रविवारी 22 सप्टेंबर रोजी परभणी शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील श्री मंगल कार्यालयात परभणी जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थाची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. सर्वसाधारण सभेमध्ये काही सभादारांनी काही प्रश्न उपस्थित केले होते, ज्यामध्ये निवडणुकीच्या दरम्यान पॅनलने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, यामध्ये सभासदांच्या मृत्यूपश्चात सभासदांनी कुटुंब कल्याण निधीत जमा केलेल्या रकमेच्या 20 पट रक्कम कमाल 35 लक्षपर्यंत देण्याचे वचन दिले होते. तसेच पतसंस्थेच्या सन 2024 मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये कर्ज रकमेसाठी विद्यमान व्याजदर कमी करून ते 11% पर्यंत कमी करण्याचे वचन दिले होते, असे प्रश्न उपस्थित करण्यात आले, ज्यावर संचालक मंडळांनी टोलवाटोलवीचे उत्तर दिली. यामुळे रविवारी 22 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेत गोंधळ उडाला. यावेळी संचालक मंडळ आणि सभासदांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यानंतर संतप्त सभासदांनी सर्वसाधारण सभेवर बहिष्कार टाकून सभेमधून बाहेर पडले.
तुम्ही संचालक मंडळाचे निवडून आला आहात. हे जिल्हा परिषद कर्मचारी पत जी आमची समन्वय समिती आहे त्याच्या माध्यमातून आम्ही पाणी उभं केलं होतं. आम्ही सभासदांच्या मतदारांना आम्ही जबाबदार आहोत, तर आम्ही मतदारांना आश्वासन दिले होते, परंतु त्याची पूर्तता विद्यमान पदाधिकारी करू शकत नाहीत. त्याच्यामुळं समन्वय समितीचे अध्यक्ष म्हणून आणि एक सभासद म्हणून माझा विचार अधिकार होता, त्या पद्धतीने आम्ही त्या सभासदांच्या वतीने प्रश्न मांडलेले आहेत. तथापि विद्यमान पदाधिकाऱ्यांनी त्याची उडवाउडवी उत्तर दिलेली आहेत. विद्यमान पदाधिकाऱ्यांकडे या प्रश्नावर कुठलंही उत्तर नाही. याचा अर्थ निवडणुकीमध्ये या संचालक मंडळांनी किंवा त्यातल्या काही पदाधिकाऱ्यांनी सभासदांना खोटी आश्वासन दिलेली आहेत, ज्याची पूर्तता हे करू शकत नाहीत.
maharashtra TV 24 साठी राहुल धबाले, परभणी.